पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेकडे कोरटकरची रोल्स रॉईस असल्याचं समोर आलेलं आहे. तुषार कलाटेच्या मुळशी तालुक्यातील फार्म हाऊसवर ही अलिशान रोल्स रॉईस उभी आहे. कोरटकर कलाटेंचे एकत्रित व्हिडिओ देखील साम टीव्हीच्या हाती लागले. रोल्स रॉईस या वादावर आता तुषार कलाटेनं स्पष्टीकरण दिलं. कोरटकरशी आपला काहीही संबंध नाही. बँकेच्या लिलावात ती गाडी विकत घेतल्याचं सामशी बोलताना त्यानं सांगितलेलं आहे. तसंच आमच्या दैवतावर बोलणं नीच प्रवृत्ती असल्याचंही त्यानं म्हटलंय. प्रशांत कोरटकरच्या फरार प्रकरणामध्ये आपलं नाव गोवलं जात असल्याचा दावा धीरज चौधरीने केलेला आहे. कोरटकरला ओळखत नाही, मात्र त्याच्यासोबत असलेला प्रशिक पडवेकर त्याचा मित्र आहे. प्रशिकनं कार मागितल्यामुळे मैत्री खातर त्याला कार दिली होती असं देखील त्यानं सांगितलेलं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमदार रोहित पवारांनी कोरटकर प्रकरणातील मोतेवारची देखील आता स्वतंत्र चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. चिल्लर असलेला कोरटकर दहा वर्षात तोडपाणी घडवून आणणारा मोठा दलाल बनला. या दलालावर कारवाई झाल्याशिवाय हजारो लोकांचा पैसा परत मिळणार नाही असं देखील रोहित पवार यांनी म्हटलंय. शिवरायांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कायदा हवा अशा अशी मागणी करताना उदयनराजे हे चांगलेच आक्रमक झाले. राजेंनी थेट पशा आणि राहुल्या म्हणत प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांची लायकी काढली आहे.